Harishchandragad हा ठाणे, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवरती असणारा गड आहे. साधारणतः माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा हा अजस्त्र डोंगर आहे. येथील शिखर हे अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात उंच असं शिखर आहे आणि या पर्वताच्या जवळची जर गावं पाहिली तर अकोले तालुक्यातील पाचनई तर जुन्नर तालुक्यातील खिरेश्वर ही दोन गावं या गडाच्या जवळ येत असतात. Harishchandragad हा समुद्रसपाटीपासून चौदाशे चोवीस मीटर उंचीवर आहे आणि गडावर जाण्यासाठी चार ते पाच वाटाही आहेत. अंतर जर पाहिलं गेलं तर सात आठ ते नऊ किलोमीटर असा एक अंदाजे अंतर असावं असं वाटतंय. आज महाशिवरात्रीचा उत्सव असल्याने या गडावरती भाविकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या गडावरती रात्रीच्या वेळी ल भाविक जास्त प्रमाणामध्ये येत असतात आणि आज दिवस आहे त्या त्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी या प्रमा या गडावरती मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. हे पाण्याचं कुंड आहे. या ठिकाणी आल्यानंतर भाविक आंघोळ करतात आणि बाजूला जर पाहिलं गेलं तर कोकण कडा आहे, तारामतीचा कडा आहे. असा एक निसर्गरम्य सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेला हा गड आहे आणि आज या ठिकाणी दर्शनाला शिवनेरी संवादची टीम आलेली आहे. या गडावरती अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन शिवरात्रीच्या निमित्तानं केलं जातं. फार जुनं मंदिर आहे, साधारणतः सहाव्या शतकातील असावं असा कयास या ठिकाणी आहे. राजा हरिश्चंद्र युवा प्रतिष्ठान म्हणजे पाचनई गावचं जे आहे ते लोक या ठिकाणी या हरिनाम सप्ताहाचं आयोजन करतात, त्या ठिकाणी अन्नदानही करतात आणि स्वयंसेवक म्हणून ही या प्रतिष्ठानची मुलं या ठिकाणी आपल्याला काम करताना पाहायला मिळतात. हे आहे मुख्य शिवलिंग जे हरिश्चंद्रगडाचं आपण हरिहरेश्वराचं जे म्हटलं जातं ते हे शिवलिंग आहे.
चला ना मागे.
हे जे शिवलिंग आपण पाहतो हे स्वयंभू शिवलिंग आहे आणि त्याच्या बाजूला जे ठेवलेलं आहे ते दुसरं शिवलिंग आहे, परंतु या शिवलिंगाची ही स्वयंभू निर्मिती हरिश्चंद्र गडावरती झालेली आहे. बाजूनी पाहिलं तर शिवलिंगावरती टाकलेलं दूध वगैरे बरोबर इथनं खाली जात आहे आणि हे ओरिजिनल असं शिवलिंग आहे.
प्रत्येकाने फोटो काढल्या म्हणून दोन दिवस थांबायला लागेल का रे? रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. काय बाबे? हा, तिकडे पुढे पुढे. हा.
हे जे ठिकाण आहे या ठिकाणी आतमध्ये एक मोठी पिंड आहे आणि त्या पिंडीभोवती पाण्यामधून प्रदक्षिणा मारावी लागते. इथं अशी आख्यायिका सांगितली जाते की पाणी कितीही पिंडीच्या जवळ असलं, मग त्याच्यामध्ये लहान मूल जरी गेलं किंवा मोठा माणूस जरी गेला तरीही ते पाणी म्हणजे त्याच्यामध्ये माणूस बुडू शकत नाही. आता ह्या वर्षी आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळं प्रत्येक माणसाला जी काही आख्यायिका आहे ती आपल्याला आज सिद्ध करता आलेली नाही. परंतु तिथं पाहिल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात येते की आतमध्ये जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाला आलेले भाविक हे पूर्ण प्रदक्षिणा मारत असतात आणि त्या पाण्यामध्ये इथं जर आतमध्ये पाहिलं तर ह्या पाण्याची पातळी कमी आहे, परंतु ती पाण्याची पातळी खूप जास्त असते असंही सांगितलं जातं. या ठिकाणी भाविक शिवलिंगाला प्रदक्षिणा मारित आहे. पाणी कमी आहे परंतु पाणी साधारणतः त्या शिवलिंगापर्यंत असतं, परंतु कुठलाही माणूस बुडत नाही अशी या ठिकाणची आख्यायिका सांगितली जाते. हरिश्चंद्रगडावरती आज आपण आलेलो आहोत. आपल्या समेत या हरिश्चंद्र गडावरती जे पाचनई गावचं राजा हरिश्चंद्र युवा प्रतिष्ठान हे स्वयंसेवक म्हणून काम करत आहेत आणि या गावचे सरपंच आपल्या समेत. सरपंच साहेब नमस्कार,
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा,
अ, मी भास्कर बादड, अ, पा ग्रामपंचायत पाचनई अ, सरपंच.
काय माहिती सांगाल या हरिश्चंद्र गडाची, या मंदिराची?
Harishchandragad हा अ, अ, नगर, ठाणे आणि अ, पुणे यांच्या तिन्हींच्या सरहद्दीवरती वसलेलं ठिकाण आहे. आणि आता आपण जे बघतोय मंदिर आहे, तर हे खूप जुनं मंदिर आहे. साधारण दुसऱ्या शतकामध्ये त्याची रचना झाली असावी असं अंदाज बांधला जातो. त्याच्यानंतर इथं चांगदेव महाराजांनी अ, तपस्या केलेली आहे. त्याच्यानंतर अ, आपल्या म, हे चांगदेव महाराजांनी तपस्या केलेली आहे आणि मंदिर जे आहे आतमध्ये शिवलिंग आहे तर ते अं, पंचतत्वांचं स्वयंभू मूर्ती आहे त्याची. आणि बऱ्याच वेळेस म्हणजे प्रत्येक वर्षी जे ज्यांचं ज्यांचं कोणी नवस नवस असतो त्यांचं पुढ- दुसऱ्या वर्षी नवस पूर्तीला लोक येत राहतात.
यात्रा कधी कधी भरते?
यात्रा महाशिवरात्र असतं फक्त.
एका दिवसाला. आता इतकं इकडं जर खिरेश्वरकडनं जर आलं तर इतके अवघड वळण असूनही भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते.
हो.
मग रात्रीचे जर इथं भाविक लोक आले तर त्यांची सोय तुम्ही कशी करता?
आता आपल्याकडे ना सात दिवस सप्ताह बसतो. त्या सप्त्यामध्ये तुमचं अं, अं, अन्नदान कंटिन्यू चालू असतं.
हं.
आज महाशिवरात्रीमुळे आज उपवास असल्यामुळे आज थोडेसे हे, नाही तर मग दररोजच अं, अन्नदान, भजन, कीर्तन, अं, जागरण वगैरे चालू असतं कंटिन्यू.
कुठं सप्ताह असतो?
महाशिवरात्रीचा सप्ताह असतो.
पण इथंच असतो का?
इथेच असतो हो.
म्हणजे इथं अन्नदान असतं रात्रीचं.
हो, अन्नदान असं सकाळी रात्री दोन्ही टाइम असतं, काय अडचण नाही. दिवसभर चालू असतं.
मी आता हे जे तुमचं राजा हरिश्चंद्र युवा प्रतिष्ठान आहे, हे जे काम करते आत्ता या ठिकाणी, हे मोफत केलं जातं का सेवा म्हणून?
हो. हां. हो, मोफत केलं जातं आपल्याला. हो, सेवा म्हणून. आता आपल्याला इथं महाशिवरात्रीच्या वेळेस फॉरेस्ट फॉरेस्ट विभाग, आर्कोलॉजी विभाग, त्याच्यानंतर मग महसूल विभाग, अं, परत अजून पोलीस डिपार्टमेंट यांचं सगळ्यांचं खूप मोलाचं सहकार्य होतं.
ही जागा पूर्ण फॉरेस्टच्याच अंडर असेल ना?
हा, कसं आहे आता ही जी जागा आहे ही आर्कोलॉजीच्या अंडरमध्ये साधारण एक दोनशे मीटर दोनशे तीनशे मीटरची. त्याच्यानंतर मग बाकीचा परिसर सगळा फॉरेस्ट फॉरेस्ट अंडरमध्ये. आणि मग अ, त्याच्यावरती ग्रामपंचायतीचा पण अधिकार आहे ते गावाची अ, सरहद्द म्हणून.
पाचनाई गावचा, म्हणजे पाचनाई गावच्या अखत्यारीमध्येच हे मंदिर येतं आहे.
हो, पाचने गावचा. हो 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 हो.
पाचनाई गाव तर नगर जिल्ह्यामध्ये येतं ना, पण हे मंदिर ठाणे जिल्ह्यात येतं का?
हो, पाचने गाव नगर जिल्ह्यामध्ये. नाही नाही, मंदिर मंदिर नगरमध्येच येतं. नगरमध्येच येतं मंदिर. पण ही जी जागा आहे Harishchandragad हा तिन्ही जिल्ह्यांच्या बॉन सरहद्दीवरती. तुम्ही कोकणकड्याकडे गेले तर कोकणकड्याच्या पलीकडला भाग हा ठाण्यामध्ये लागतो. इकडे तारामतीच्या पलीकडे बालेकिल्ला वगैरे तो पुण्यामध्ये येतो आणि हा आपला इकडचा भाग याच्यामध्ये येतो नगरमध्ये.
शिवरात्री सोडून इतर वेळेला काही भाविक असतात का इथं?
हा, इतर वेळेस पर्यटक असतात, भाविक पण असतात. श- शक्यतो शनिवार रविवार असतात, बाकी दिवस सोमवार वगैरे, बाकी गर्दी नसते जास्त.
के किती वाटा आहेत येण्यासाठी इकडून?
वरती यायला साधारण वापरते सध्या पाच वाट्यात आणि बाकी तसं जर विचार केला तर मग
सोपी भाविकांना काय सांगान की ज्यांना हरिश्चंद्रगडावरती यायचं असेल तर सोपी वाट कोणती आहे?
तुम्हाला हरिश्चंद्र गडावरती यायचं असेल तर बेस्ट पर्याय पाचण्याची वाट, म्हणजे अ, नगर जिल्ह्यात यायचं.
पाचनाईला कसं यायचं
पाचण्याला येताना तुम्ही अ, इगतपुरी, अ, राजूर, पाचनई किंवा मग इकडं संगमनेर, संगमनेरवरनं पण तुम्ही अकोले राजूर करून पाचण्याला येऊ शकता. कसाऱ्यावरनं पण येता येतं.
आणि इकडनं आणे माळशेजकडनं गेलं तर खिरेश्वरवरनं.
हा, आणि माळशेजकडं गेलं तरी तिकडनं मा- एक तर खिरेश्वरवरनं येता येईल किंवा मग ब्राह्मणवाडा कोतुळ करून तुम्ही पाचण्याला येऊ शकता.
तीन मार्ग झाले येण्याचे.
हो. आता वरती येणाऱ्या वाट्या आहेत. अ, जुन्नर दरवाजा आहे, पाचण्याची वाट आहे, तोलासिंडीची आहे, त्याच्यानंतर मग बैलघाट म्हणून आहे आणि नळीची वाट. नळीची वाट ही सगळ्यात अवघड आणि टफ टफ आहे.
हे होते या गावचे सरपंच, जे आज या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव संपन्न करत आहेत. त्यांच्या राजा हरिश्चंद्र युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी मोफत काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मंदिर जर पाहिलं तर पुरातत्व खालात आहे, किती सालामध्ये बांधलेलं आहे याची तर माहिती नाही आहे, परंतु मती मंदिर अतिशय देखणं आणि सुंदर आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, Harishchandragad.